दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाडपासून जवळच असलेल्या चांदवड तालुक्यातील रापली गेट 108 जवळ एक अनोळखी व्यक्ती रेल्वे रुळाशेजारी मृत अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. रेल्वे कर्मचारी ट्रॅकमॅन सारंग दराडे हे दुपारच्या सुमारास रेल्वे रूळ चेक करीत असताना सदर व्यक्ती मृत अवस्थेत आढळून आला. त्यांनी लागलीच मनमाड येथील CRPF यांना कळवले व चांदवड तालुक्याच्या हद्दीत येत असल्यामुळे चांदवड police स्टेशनला ही माहिती देण्यात आली. चांदवड police स्टेशनचे police हवालदार अशोक पवार यांनी स्थानिक समाजसेवक भागवत झालटे यांना फोनवरून सविस्तर माहिती दिली असता त्यांनी कोणताही विलंब न करता घटनास्थळी प्रत्यक्षात पाहणी केली व चांदवड police स्टेशनला सविस्तर माहिती दिली. चांदवड police स्टेशन यांनी रुग्णवाहिका घेऊन रापली गेट येथे काही वेळातच पोहोचले. त्या ठिकाणी पंचनामा करून चांदवड येथील शासकीय रुग्णालयात अज्ञातास हलवण्यात आले. दरम्यान मृत व्यक्तीची अजून कोणत्याही प्रकारची ओळख पटली नसून अज्ञात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीची अकस्मात मृत्यू म्हणून चांदवड police ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. दरम्यान हा अपघात आहे की काय असा प्रश्न सर्वांना पडला असून याबाबत अधिक तपास चांदवड police ठाण्याचे PI Kailas वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार अशोक पवार करीत आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.